नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला आगरी पद्धतीचे चिकन कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आगरी चिकन रस्सा बनवण्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. ते स्वच्छ दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. मॅरिनेशनसाठी मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, चार हिरव्या मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे. फोडणीसाठी मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. त्यासोबतच दोन तमालपत्र, चार लवंग, चार काळी मिरी आणि एक इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. वाटण करण्यासाठी मी इथे अर्धी मोठी वाटी सुकं खोबरं डिरेक्टली गॅसवर भाजून घेतले घेऊन असे काप करून घेतले आहेत. आता हे मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे. कोरड्या मसाल्यांमध्ये मी इथे दोन मोठे चमचे भरून आगरी मसाला घेतला आहे, एक मोठा चमचा धणे पावडर घेतली आहे, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा हळद घेतली आहे. चला तर मग आता आपण पहिल्यांदा हे मॅरिनेशनसाठीचं वाटण बनवून घेऊया. मॅरिनेशनसाठीचं इथे वाटण मी बनवून घेतलं आहे. आता आपण हे चिकनमध्ये घालूया आणि एक चमचा मीठ. हे व्यवस्थित आपण असं चिकनला चोळून घेऊया. हाताने चोळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित हे सगळ्या पीसेसला लागलं जाईल वाटण आपलं. इथे मी चिकनला व्यवस्थित असं सर्व वाटण चोळून घेतलं. आता हे दहा पंधरा मिनटं आपण झाकण ठेवून असंच ठेवून देऊयात. तोपर्यंत खोबऱ्या खोबऱ्याचं वाटण करून घेऊयात. इथे खोबऱ्याचं सुद्धा मी वाटण बनवून घेतलं आहे. आता आपण चिकन बनवायला घेऊयात. चला तर मग चिकन बनवूया. हे चिकन मी कुकरमध्ये बनवणार आहे. मी इथे गॅसवर कुकर गरम करायला ठेवला होता. त्यामध्ये मी आता तीन मोठे चमचे तेल घालते. तेल गरम झालंय, यामध्ये आता मी खडे मसाले घालते. या चिकनमध्ये थोडंसं तेल जास्तच घालायचं.
आता कांदा घालते मी. मी इथे दोन मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालते. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. हाय फ्लेमवरतीच हे कांदा आपण परतून घ्यायचा आहे. कांदा इथे ट्रान्सपरंट झाले. आता यामध्ये मी हळद घालते. एक चमचा हळद मी इथे घालते. पुन्हा एकदा हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. खडे मसाले, कांदा, हळद. आता यामध्ये मी मॅरिनेट केलेलं चिकन घालते. हे व्यवस्थित मिक्स करून घेते. एक चमचा मी मीठ घालते. मॅरिनेशनसाठी सुद्धा आपण एक चमचा मीठ घातलं होतं, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित चेक करून तुमच्या आवडीनुसार यामध्ये मीठ घाला. नंतर आपण पुन्हा चेक करणारच आहोत. आता हे व्यवस्थित मीठ हे सर्व याच्यामध्ये मिक्स करून घेऊया चिकनमध्ये. आता यावर आपण झाकण ठेवून दोन तीन मिनटं असंच ठेवूयात, वाफवून घेऊयात थोडंसं. दोन तीन मिनटं झालीत, मी आता झाकण काढते. हे असं चिकन पहिल्यांदा हळदीमध्येच फक्त हे जरासं वाफवून घ्यायचं आहे, त्यानंतर बाकीचे मसाले आपण यामध्ये घालायचे. हे पहा, पाणी सुटलं याला थोडंसं. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करते.
व्यवस्थित मिक्स करून घेते. दुसऱ्या शेगडीवरती मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे, ते आपण यामध्ये घालणार आहोत नंतर. गरमच पाणी यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे तवंग मस्त येतो तेलाचा. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊयात बाकीचे. आगरी मसाला, धणे पावडर, गरम मसाला आणि खोबऱ्याचं वाटण जे आपण बनवून घेतलं होतं. आता हे मिक्स करूयात व्यवस्थित. कुकरमध्ये झटपट होतं म्हणून मी कुकरमध्ये करते हे चिकन. मिक्सरच्या भांड्याला जे वाटण चिकटलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे घालून घेते. यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्हाला तिखट आणखी हवं असेल तर तुम्ही आणखी यामध्ये मसाला ॲड करू शकता. मसाले सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता यावर थोडंसं मी पाच मिनटं झाकण ठेवते. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालूयात गरम. पाच मिनटं झालीत, झाकण काढून घेतलं. व्यवस्थित हे मिक्स करून आपण आता यामध्ये पाणी घालून घेऊया. पाणी घालून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण मीठ चेक करून घेऊया.
मला थोडंसं मीठ आणखी यामध्ये ॲड करावं लागेल. मी आधी दोन चमचे मीठ घातलं आहे, आता पाव चमचे पाव चमचा मीठ घालते. एक चमचा मी मॅरिनेशनसाठी आणि एक चमचा आता फोडणीसाठी घातलं होतं. आता पुन्हा मी पाव चमचा मीठ घातलं आहे. आता झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात आपण. झाकण लावून घेतलंय मी. आता तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट बघूयात. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या. आता मी गॅस बंद करून घेते आणि कुकर थंड झाला की तुम्हाला झाकण काढून दाखवते. कुकर थंड झालाय. मी आता झाकण काढून दाखवते तुम्हाला कसं झालंय आपलं चिकन. हे पहा, मस्तपैकी तेलाचा तवंग आलाय. इथे आपलं चिकन झालंय. इथे आपला आगरी पद्धतीचा चिकन रस्सा खाण्यासाठी तयार आहे. यासोबत तुम्ही तांदळाची भाकरी किंवा जिरा राईस खाऊ शकता. अत्यंत सुंदर असं लागतं हे चिकन. तुम्ही एकदा ट्राय करून पहा अशा पद्धतीने आणि कसं झालंय ते मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा आपण भेटूयात अशाच काही चटपटीत, खमंग, झणझणीत, चमचमीत अशा रेसिपीसोबत. धन्यवाद.